नमस्कार. चित्रपटाच्या सुरुवातीला U, UA किंवा A असे लेबल दिसतात. ते सेन्सॉर बोर्डने दिलेल्या प्रमाणपत्राचे संकेत असतात. याचा अर्थ काय आहे? चला तर मग बघून घेऊया. भारतामध्ये चित्रपटांना प्रमाणपत्र देण्याचं काम करतं Central Board of Film Certification, ज्याला आपण C B F C किंवा सेन्सॉर बोर्ड असेही म्हणतो. एखादा चित्रपट प्रदर्शित होण्याआधी सेन्सॉर बोर्ड त्याची पाहणी करतो आणि त्यानंतर योग्य प्रमाणपत्र देतो. U म्हणजे युनिव्हर्सल. हा चित्रपट सर्वांसाठी योग्य असतो. यात हिंसा, वाईट भाषा किंवा लैंगिक आशय नसतो. U A U A म्हणजे पॅरेंटल गायडन्स. बारा वर्षाखालील मुलांनी पालकांसोबत पाहावा. कधी कधी गंभीर सामाजिक विषय, सौम्य हिंसा आणि भावनिक प्रसंग असतात. A A म्हणजे ॲडल्ट ओनली. फक्त अठरा वर्षावरील प्रेक्षकांसाठीच. यात जास्त हिंसा, अश्लीलता किंवा गंभीर विषय असतो. तर मित्रांनो, पुढच्या वेळी चित्रपट सुरू होण्याआधी त्या लेबलकडे लक्ष द्या, कारण ते तुम्हाला सांगतात की हा चित्रपट तुमच्यासाठी योग्य आहे की नाही.